नमस्कार मित्रांनो, बघा संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या योजनांचे पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा, काही जिल्ह्यामध्ये पैसे पडण्यास सुरू झाले आणि काही लाभार्थ्यांना पैसे मिळालेच नाहीत. पण बघा, काही जणांना जे पैसे मिळाले नाहीत त्यांना आता एक नवीन यादी जाहीर झाली आहे. बघा, आता पात्र यादी जिल्ह्यातनी जाहीर झाली आहे. बघा, या 19 जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांना आणि लाभार्थ्यांना, वृद्धांना आणि वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांना यांनाही पेन्शन देण्यात येत आहे. बघा, कोणते जिल्हे आहे आणि तुम्ही कमेंट बॉक्सवर नक्की कळवा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता. आता आपण जिल्ह्याची सांगणार आहोत. तर बघा, तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. बघा, आपण अशा माहिती देत राहतो, त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. तर बघा, नाशिक विभागमध्ये आता किती जिल्हे आहेत आणि त्या जिल्ह्यामध्ये किती लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत. बघा, तर नाशिक जिल्ह्यामध्ये बघा पहिला जिल्हा आहे जळगाव आणि आता पुणे विभागमध्ये बघा पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या 4 जिल्हे आहेत. आणि बघा, तुम्ही या 4 जिल्ह्यामध्ये तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्ही तुमचे पैसे मिळून जातील. आणि बघा, आता नागपूर विभागमध्ये 4 जिल्हे आहेत आणि त्या 4 जिल्ह्यामध्ये तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत. बघा, गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर आणि नागपूर या लाभार्थ्यांना आता 3000 रुपये मिळणार आहेत. बघा, पूर्णपणे त्यांना दोन्ही हप्त्याचे पैसे मिळण्याचे निश्चित केले आहेत. आणि बघा, आता अमरावती विभागमध्ये हे महाराष्ट्र विभागातले जास्तीत जास्त लाभार्थी आहेत, यांना जास्तीत जास्त पेन्शन मिळण्याची शक्यता आहे. बघा, तर आता अमरावती विभागामध्ये बघा अमरावती, अकोला, यवतमाळ आणि बुलढाणा आणि वाशिम बघा या लाभार्थ्यांना आता किती पेन्शन मिळणार. बघा, या लाभार्थ्यांना मिळणार आहे 3000 रुपये आणि या 3000 रुपयातनी आता प्रत्येक लाभार्थ्यांना कोणाला एक एक हप्ता मिळणार, कोणाला 1500 रुपये मिळणार तर कोणाला 3000 रुपये मिळणार, अशी पेन्शनची वाढ करण्यात येत आहे. बघा, तर आता छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये बघा किती लाभार्थ्यांना किती पेन्शन मिळणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार. बघा, तर परभणी, लातूर, हिंगोली आणि धाराशिव आणि नांदेड या इतक्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पेन्शन मिळणार आहे आणि इतक्या लाभार्थ्यांना ही पेन्शन वाटपास सुरुवात होणार आहे. बघा, 7 तारीख म्हणजे की 7 मार्च रोजी ही वाटपास सुरुवात झाली आहे आणि आता ही वाटपास सुरू होणार आहे. बघा, 15 तारीख तक, अंतिम तारीख तक हे पैसे तुम्हाला मिळून जाण्याची शक्यता सांगितली आहे. बघा, त्यांनी एका जाहिरामध्ये सांगितले आहे की तुम्हाला हे पैसे मिळून जातील आणि तुमचे पैसे लवकरात लवकर मिळून जातील. बघा, तुम्ही जर या जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. आपण 19 जिल्हे सांगितले तर एकापैकी जर तुम्ही असाल तुमचे पैसे मिळून जातील आणि ज्याच्या काच्या समस्या असतील तर आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.